बडनेरा शहरात श्रद्धा, सामाजिक एकता आणि बुद्ध विचारांचा संगम दिसून आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये यांच्या निवासस्थानी पार पडलेल्या वर्षवास समाप्ती कार्यक्रमाला खासदार बळवंत वानखडे आणि आमदार रवी राणा यांची उपस्थिती राहून बुद्ध धम्माच्या विचारांचा प्रसार केला. आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत चालणाऱ्या या वर्षवास काळाचा समारोप ग्रंथवाचन, भोजनदान आणि मार्गदर्शनाच्या कार्यक्रमाने झाला. बौद्ध समाजाच्या सामाजिक ऐक्याचा आणि मानवतेच्या संदेशाचा आज या ठिकाणी अनोखा संगम अनुभवायला मिळाला.
बडनेरा येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये यांच्या निवासस्थानी वर्षावास समाप्तीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला खासदार बळवंत वानखडे, आमदार रवी राणा तसेच शहरातील विविध बौद्ध संस्था, मंडळे आणि गणमान्य नागरिक उपस्थित होते. आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत चालणाऱ्या या 3 महिन्यांच्या वर्षावासात तथागत बुद्धांनी सांगितलेल्या मानवी हिताच्या धम्माचा प्रसार भिक्षू संघाद्वारे करण्यात येतो. या कालावधीत मनोज गजभिये यांनी शहरातील विविध बुद्ध विहारांमध्ये फळांचे वाटप करून समाजसेवा केली. वर्षावास समाप्ती प्रसंगी आयोजित ग्रंथवाचन, पूजा आणि भोजनदान कार्यक्रमात खासदार बळवंत वानखडे आणि आमदार रवी राणा यांनी स्वतः उपस्थित राहून बुद्धांच्या शिकवणुकीवर मार्गदर्शन केले. त्यांनी म्हटले की बुद्धांचे विचार हे आजच्या समाजात शांतता, समता आणि बंधुभावाचे अधिष्ठान आहे.
परमपूज्य डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी प्रथमतः नतमस्तक होतो. आज या ग्रंथाच्या समारोपीय कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले सर्व उपासक आणि उपासिका, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आदरणीय आमचे मनोजदा, ग्रंथाचं ज्यांनी किती महिने वाचन केलं? 3 महिने त्रिपिटक धम्मपद ग्रंथाचे वाचक आदरणीय धम्मसेवक युवराजजी वासनिक साहेब, उपस्थित सर्व उपासक आणि उपासिका, मी सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना या वर्षवासाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. तथागत बुद्धाच्या काळापासूनच हा वर्षवास स्थापित आहे किंवा त्यांच्या संकल्पनेत असलेला हा वर्षवास आहे. त्याचं कारण असं की तथागत बुद्धाचा धम्म हा सर्वांपर्यंत, लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत जावा आणि त्या धम्माचं आचरण व्हावं हा एकमेव उद्देश होता. पूर्वीच्या काळी पाऊस आणि दळणवळणाचे साधन नव्हते, रस्ते होत नव्हते, त्यामुळे भिक्खू संघ हा एका गावात राहून 3 महिने ग्रंथाचं वाचन, त्यावेळेस ग्रंथ नव्हताच, त्यावेळेस धम्म होता, तो धम्म दरेकाना दरेकाला द्या असं आहे आपण पाहिलं आहे. तर तो धम्माचा प्रचार आणि प्रसार त्यावेळेस ते करत होते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा दिल्यानंतर आपण आणि त्यांनी बुद्धांनी त्यांचा धम्मग्रंथ लिहिल्यानंतर आपण त्या ग्रंथाचं सातत्यानं वाचन करतो. आज तुमच्या इथं त्रिपिटक धम्मपद या ग्रंथाचं वाचन झालं. हे ग्रंथ तर तथागत बुद्धाच्या काळातच निर्माण झालेला आहे. म्हणून मी या प्रसंगी एवढीच अपेक्षा व्यक्त करेन की हा धम्म काही आज आपण आलो मनोजदादा किंवा विहार नाहीच, घरगुतीच घरीच असते. मी मागच्या वेळेस आलो होतो आणि आपण 3 महिने ग्रंथाचं वाचन केलं. त्यांनी आमच्या वासनिक साहेबांनी सगळे कामधंदे सोडले आणि वाचन केलं आणि आपण ग्रहण केलं. परंतु असं होऊ नये यामध्ये की धम्माचं आचरण हे सदोदित झालं पाहिजे, म्हणजे नेहमी झालं पाहिजे.
कार्यक्रमाला MG group, UM group, भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेरा आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज गजभिये यांच्या पुढाकाराने हा वर्षावास कार्यक्रम सलग 12व्या वर्षी यशस्वीपणे पार पडला. तसेच वर्षावास समाप्तीनिमित्त बडनेरा नवी वस्ती परिसरातील पंचशील बौद्ध विहारात देखील खासदार बळवंत वानखडे आणि आमदार रवी राणा यांनी सदिच्छा भेट देऊन उपस्थितांशी संवाद साधला. या प्रसंगी पंचशील मंडळाचे अध्यक्ष अजय भालेराव तसेच सर्व पदाधिकारी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात बुद्ध धम्म, सामाजिक एकता आणि मानवी मूल्यांचा प्रसार करण्याचा संदेश देण्यात आला.
बुद्ध विचारांचा प्रसार, समाजसेवा आणि मानवतेचा संदेश देणारा बडनेरा येथील वर्षवास समाप्ती कार्यक्रम खरोखरच प्रेरणादायी ठरला. खासदार बळवंत वानखडे आणि आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला विशेष गौरव प्राप्त झाला. मनोज गजभिये यांच्या प्रयत्नामुळे दरवर्षी बडनेरा परिसरात बौद्ध समाजातील एकतेचा आणि मानवतेचा दीप उजळत राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.